कुंडीत सुद्धा अशी जास्वंदाची रोपं लावू शकता आणि त्याला एवढी सगळी फुलं येऊ शकतात. आज ना आपल्या सगळ्या जास्वंदाच्या झाडाला इतकी सुंदर फुलं आलीत, काय सांगू मी तुम्हाला, तुम्ही तुमच्या डोळ्यांनीच बघा. आजचा व्लॉग आहे ना, खरं तर ज्यांना झाडं लावायला जागा नाही आणि कुंडीत झाडं लावू शकता तुम्ही गॅलरीत वगैरे, त्यांच्यासाठी मोटिवेशनल व्लॉग ठरेल. कारण इतकीच फुलं आपल्या कुंडीतल्या जास्वंदाला आणि सगळ्याच झाडांना आले. आज तुम्हाला फक्त बागेचा फेरफटका देणार. पहिली Jaswand तर बघा ही तुम्हाला दिसलीच आहे की रेड कलरची आपली जी गणपती बाप्पांना आवडती, तिला सुद्धा बघा किती भरपूर फुलं आलेत. आणि बॅक कॅमेऱ्यानी बाकीच्या जास्वंदा दाखवते तुम्हाला. बारीक बारीक पाऊस चालू आहे. आणि पहिली तर बघा ही लाल Jaswand आपली कसली छान बघा फुलं आलेत. पहिल्यांदा तुम्हाला सगळ्यात Jaswand दाखवून घेते मी आपल्या. आणि आता थोडासा तुम्हाला इथं पसारा वगैरे दिसेल, पोपट पाडलेला दिसतोय मांजरांनी, पण इतकी भारी फुलं आलेत की नाही, मस्त अशी बघा समोर दिसते का जास्वंदाची. ऊन नाही, आबाळ आले, त्यामुळं थोडंसं कलर जवळूनच तुम्हाला क्लिअर खट्टा दिसेल. बघा ह्या जास्वंदीला आपल्या किती फुलं आलेत बघा. कुंडीत रोप आहे बरं का बारा इंचाच्या. इथे एक फुल आले, इथे एक फुल आले आणि हे बघा वरती फुल आले. जवळून दाखवतो तुम्हाला, म्हणजे का तर तुम्ही कुंडीत सुद्धा अशी जास्वंदाची रोपं लावू शकता आणि त्याला एवढी सगळी फुलं येऊ शकते. हे बघा केवढं मोठं फुल आहे, माझ्या हातापेक्षा मोठ्याच्या मोठं हे फुल आहे. आणि एकाच झाडाला बघा ही एवढी, आता ही फांदी ह्याचीच आहे बघा ह्या झाडाची, दिसली का? तर एकाच ह्याच्यामध्ये आता गवत आले, काढते आता तुमच्याशी बोलत बोलत. आणि कळ्या सुद्धा बघा तुम्ही प्रत्येक फांदीला ह्याच्या कळ्या बघू शकता. फक्त काय करायचं, हे अधूनमधून आहे अशी सुकलेली फुलं आहेत ना ह्याची तोडून टाकायची, म्हणजे एनर्जी वेस्ट जात नाही. आता बघा इथं पण कळ्या किती आलेत आणि इथं पण बघा ह्याच जास्वंदीला फुलं आले आणि शेजारीच बघा भरपूर तीन चार तीन चार कळ्या आहेत. म्हणजे तुम्ही कुंडीत सुद्धा जागा असेल ना तर झाडं लावू शकता. आता इथं आपली ही दुसरी Jaswand केसरी रंगाची, म्हणजे तिसरी खरं तर, लाल सुरुवातीला दाखवली, नंतर ही गुलाबी, नंतर बघा ही केसरी रंगाची आणि मध्ये हे ते चॉकलेट आहे, त्याला सुद्धा सुंदर फुलं आलेत आणि कळ्या बघा भरगच्च कळ्या आलेत. आणि हे सुद्धा बारा इंचाच्या कुंडीत आहे. त्यानंतर ही बघा सगळ्यात मोठा गुच्छ आहे हा लाल जास्वंदाचा. इतकं लाल बुंद असं फुल आहे ना ह्याचं, खूप लाल बुंद फुल आहे. आणि हे सुद्धा आपली कुंडीत आहे. आणि जे की असे खाली आहेत त्या त्यातला हे एक प्रकार आहे आपला केसरी रंगाचा, म्हणजे एक दोन तीन चार आणि हे पाचवा प्रकार आहे आपला जास्वंदीचा. ही पण अशी गुच्छाची केसरी रंगाची Jaswand आहे. त्यानंतर ही नेहमी तुम्ही व्लॉग जर रेग्युलर बघत असाल तर ही पांढरी Jaswand आहे. तर इथं आहेत आत्तापर्यंत बघा तुम्हाला, आत्तापर्यंत मी तुम्हाला सहा Jaswand दाखवल्या. आणि तिथं गुलाबाची पण रोपं आहेत, बरीचशी फुलं आलेत, पण म्हटलं नको आजच्या व्लॉगमध्ये फक्त Jaswand दाखवूया. बाहेर आले आणि पाऊस यायला लागला, आणखीन सहा आणि सात आणि आठ इथं आहेत, बॅक कॅमेऱ्याने दाखवते. आठवा जास्वंदीचा हा प्रकार, तर ह्याला सुद्धा मी नेहमी ब्लॉगमध्ये दाखवते तुम्हाला. तर ह्याचं सुद्धा फुल बघा किती सुंदर फुल आले ह्याला सुद्धा. थोडा थोडा शेडिंगमध्ये फुलमध्ये फरक आहे, तिकडला गुलाबी रंग आणि हा गुलाबी रंग ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. आता ह्याला हे जमिनीत आहे बरं का मात्र, आणि त्याच्या शेजारी थोडंसं चालत गेलं की इथं पिवळा Jaswand आहे हा. तर ह्याला आज फुलं नाही आहेत, पण कळ्या बघा तुम्ही भरपूर साळ्यात. काल फुलं होती, हे बघा ह्याला अशा कळ्या दिसतात का तुम्हाला? खूप साऱ्या कळ्या आल्यात ह्याला. आता उद्या भरपूर फुलं ह्या पिवळ्या जास्वंदाला आपल्या उमलतील. एक करायचं की जाता येता अशी सुकलेली फुलं दिसली की लगेच तोडून बुडात टाकायची, म्हणजे त्याचा खत पण तयार होतोय. जवळजवळ आठ नऊ प्रकारच्या Jaswand माझ्याकडे आहेत. सगळ्यांना छान छान फुलं आलेत. आणि ही गुलाब पण दाखवायचे विचार होते, सगळ्या गुलाबांना पण सुंदर सुंदर अशी फुलं आली होती. पण झाले असं की पाऊस यायला लागलाय, त्यामुळं एवढाच ब्लॉग तुमच्याशी फक्त Jaswand किती प्रकारचे तेवढा शेअर करते, नक्की बघा. आवडला तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नंतर भेटू अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.